बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील. राज्याला कलंकित करणारी घटना घडली खामगाव येथे. गाय चोरीच्या संशयावरून एका बौद्ध तरुणाला बेदम मारहाण करत गोरक्षणाच्या नावाखाली त्याला नग्न करून तपासली गेली त्याची जात. कुठवर चालणार हा जातीयतेचा संघर्ष, कधी संपणार ही जातीवादी मानसिकता, हा लोकप्रश्न. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी दिलेल्या माहितीनुसार खामगाव येथील हॉटेलमध्ये काम करणारा रोहन पैठणकर या बौद्ध तरुणावर गाय चोरीचा संशय घेऊन गोरक्षणाच्या नावाखाली त्याच्यावर बब्बू गुजरीवाल, रोहित पगारिया आणि प्रशांत संघे यांच्याकडून जीवघेणा हल्ला करण्यात आला. जात व धर्म तपासण्यासाठी त्याला नग्न करून बेदम मारहाण करण्यात आली. त्यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समता, न्याय आणि मानवतेच्या तत्वांचा अपमान या ठिकाणी झाला आहे. अशा जातीवादी आणि अमानवीय कृत्यामुळे बौद्ध समाजासह सर्वच दलित बहुजन समाजावर होणाऱ्या अन्याय पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानातून प्रत्येक व्यक्तीला समान हक्क आणि सन्मान मिळवून दिला, परंतु खामगावमधील घटना बघता आजही सामाजिक मानसिकतेच्या बदलाची गरज आहे. रोहनवर झालेला हल्ला हा केवळ व्यक्तिगत हल्ला किंवा हिंसा नसून तो जातीवादी मानसिकतेचा आणि गोरक्षणाच्या नावाखाली होणाऱ्या अत्याचारांचा परिणाम आहे. रोहन पैठणकर याला झालेला बेदम मारहाणीत त्याच्या डोळ्याला गंभीर इजा झाली असून त्याच्यावर अकोला येथील दवाखान्यात सध्या उपचार सुरू आहे. अशा घटनामुळे आजही बौद्ध आणि दलित समाजाच्या सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित होत आहे. पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असली तरीही तिसरा फरार आरोपीला तातडीने पकडून त्याच्यावर पोलिसांनी कठोर कारवाई करावी. तसेच अशा घटनांना प्रोत्साहन देणाऱ्या सामाजिक आणि राजकीय शक्तींवरही अंकुश ठेवावे. यासाठी राज्यभरातून आंबेडकरी समाज तसेच वेगवेगळे आंबेडकरी संघटन आपापल्या स्तरावर निवेदन देऊन पीडित रोहन पैठणकर याची भेट घेत निंदनीय व संतापजनक घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत आहेत.
मी आताच रोहन पैठणकरला भेटून आलोय. आताही तो घाबरलेल्या अवस्थेमध्ये, एक डोळा निकामा झालाय, त्याच्या नाकाचं हाड तोडण्यात आलंय, त्याच्या डोक्यामध्ये दगड घातलेत, त्याच्या पाठीवर सुद्धा दगड घातलेत. एवढंच नाही तर त्याच्यावर गाया सोडण्यात आल्या, गायाचे शिंगाचे मार त्याच्या पाठीवर लागलेले आहेत. आई खाली बसून डोक्यात डोकं मांडीमध्ये घालून रडत बसलीये की माझा लेकरू वाचतय की नाही.
आज तो मृत्यूशी झुंज देतोय, पण आम्ही विचारायला आलो की आमची चूक काय? आम्हाला गायचोर म्हटलं जातं. अरे गोरक्षणाच्या नावाखाली तुमचं काय चालू होतं ते चालू होतं, पण तुम्ही आमच्याकडे का वळाले? तुम्ही आमच्याकडे वाकड्या नजरेने का बघितलं? अरे तुम्ही धर्म विचारण्यासाठी त्याला नग्न केलं, त्याचं लिंग तपासून बघितलं ह्यो कोणत्या धर्माचा आहे. या हरामखोराची पीएचडी झाली लिंग तपासण्यात. पहा या अवलादी लिंग तपासून धर्म ओळखायला निघलेल्या अवलादी या खामगावमध्ये. त्या पगार्याला इशारा आहे, अंधारात या अंधारामध्ये आमच्या रोहन पैठणकरला गाठलंस, तुझे बाप पॅन्थर या खामगाव मध्ये आले, गांडीत दम असेल तर एकाने पुढे येऊन दाखवा. अंधारामध्ये दगड घालता, अंधारामध्ये आमच्या पोराला नग्न करता आणि अंधारामध्ये तुम्ही त्याला टार्गेट करता. काय चूक आहे त्याची? हॉटेलवरती काम करणारा आमचा रोहन बेदम मारलाय. गाय चोर आहे म्हणे, गाय चोर. अरे आम्ही गाय चोर कधीपासून झालो? ते सांगायला लागला मी बौद्ध समाजाचा आहे. नाही नाही तू मुस्लिम आहे म्हणू म्हणू त्याला मारलं. अरे बाबा मुस्लिम असता तर यांनी मारूनच टाकला असता, मुस्लिम असता तर यांनी संपून टाकला असता. हा रोहन आमचा थोडक्यात वाचलाय. आज हे प्रकरण राज्यभर झालंय, राज्यामध्ये संतापाची लाट पसरली आहे. हे संकेत चांगले नाहीयेत. हे कोण लोक आहेत? यांची एवढी मजाल कस काय झाली? गृहमंत्री गप्प काय? आकाश फुंडकरला सांगा, दीपक केदार आहे. याच्यानंतर जर ह्या हरामखोराला बळ देण्याचा प्रयत्न केला तर आकाश फुंडकरला सुद्धा इशारा आहे की आम्ही कुणालाही सोडणार नाही. हा खामगाव.
आंबेडकरांचा. आम्हाला कळत नाही का कुणाच्या बळावर चाललंय? ह्या फुंडकरच्या बळावर चाललंय, या भाजपाच्या बळावर चाललंय, या आर एस एसच्या बळावर चाललंय. अरे दीपक केदार आहे, तुमच्या बापाला घाबरणार आहे. वेळ आली तर मोहन भागवतला सुद्धा उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. संघर्ष करो. नागपूरमध्ये घुसू, अंधारात मारतात, नागपूरमध्ये घुसू, रेशीमबाग मध्ये घुसू, काय वाकडं करायची ते करा, पण याच्यानंतर बौद्ध समाज, दलित समाजाच्या तरुणाच्या केसाला जरी टच केलं ना तर याद राखा, भर चौकात भोंगळ करून हल्ल्याशिवाय राहणार नाही.
अरे या जातीवादी चळायचं करायचं काय?
हे पोलीस गप्प आहेत, या म्हणाव त्यांना उत्तर द्यायला येऊ सुद्धा शकत नाहीत. या पोलिसांच्या बळावर चालू आहे. एक दिवसात जामीन कसा झाला? कसं काय डीवायएसपीने चूक केली? कोर्टात जमानत न होता त्याला सोडून दिलं. कुठं ते आरोपी? मोका का लागत नाही त्यांच्यावरती? त्या ठिकाणी आतंकवादीचा शिक्का का लागत नाही? अरे धर्मच विचारला होता ना पहलगामला. पहलगामला काय विचारलं? खामगावला काय विचारलं? पहलगामला कोण होते? मग हे पगाऱ्या फिगाऱ्या कोण आहेत? हे आतंकवादी आहेत.
रोहित पगारे आतंकवादी है.
याला या एसपींनी, या इथल्या पीआयनी आणि इथल्या डीवायएसपी आमदारांनी बळ दिलेलं आहे. त्याशिवाय हा मात चढलेला नाही. आम्ही त्याचं ते अकाउंट बघितलं. अरे मुस्लिमांना तो काय काय शिव्या देतो आम्ही बोलू सुद्धा शकत नाही. मुस्लिमांना शिव्या देतो, मुस्लिमांना टार्गेट करतो आणि पोलीस त्याला नोटीस सुद्धा देत नाहीत, पोलीस त्याला तडीपार सुद्धा करत नाहीत. अरे बाबा, आम्हाला त्या वेणीमध्ये फक्त झेंड्यासाठी आंदोलन केलं म्हणून एका कार्यकर्त्याला तुम्ही तडीपार केलं बुलढाण्याच्या एसपीने. हा तर शिव्या देतो मुस्लिमांना, दंगलीचं षडयंत्र करतो, तरी सुद्धा त्याला अटक का नाही? तरी सुद्धा त्याच्यावर मोका का नाही? तरी सुद्धा त्याच्यावर तडीपारी का नाही? हे फार गंभीर या महाराष्ट्रामध्ये करताय. अरे माणसापेक्षा यांना जनावर महत्वाचे वाटताय. निरागस लेकराला नग्न करून तुम्ही धर्म विचारताय.
अरे माणसं कसे काय असू शकतात? हे सडलेल्या मेंदूच्या अवलादी आतंकवादी आतंकवादी, यांना माणूस मानताच येत नाही. आणि असेल आर एस एसचा खामगाव बाले किल्ला म्हणून काय माणसं मारायचं लायसन दिलंय? लाज वाटली पाहिजे आमदाराला. अरे चारशे पाचशे किलोमीटरहून आम्ही आलो रोहनला भेटायला, हा आमदार भेटायला सुद्धा गेला नाही. त्या ठाणेदारचं डीवायएसपीचं व्हीडीआर सीडीआर काढा, कुणाच्या दबावाखाली त्यांना सोडलंय? याद राखा, देवेंद्र फडणवीस बुलडोजर सरकार आहे ना, या सगळ्या हरामखोराचं घर बुलडोजरनी पाडण्यात यावं ही सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी करतो. आम्ही सोडणार नाही. मोका लावा, कुठं मोकाट किती फिरते ते आम्ही बघू. बंद करा यांची दुकान. काय करते त्या दुकानाच्या नावाखाली कोण कोण मिळून आम्हाला माहितीये. जास्त नाटकं केले तर एक्सपोज करायला वेळ लागणार नाही. खामगाव हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल पण आम्ही शेपूट घातलेलं नाही. जर तुम्ही आमच्या तरुणांचा जीव घेण्याचा प्रयत्न करत असाल तर मग इथं क्रांती आल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा खामगाव मधून मी या ठिकाणी देतो. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा लवकरात लवकर हे आरोपी अटक झाले पाहिजेत. देवेंद्र फडणवीस कुठे आहे? हे तुमच्यामुळे घडलंय, हे आर एस एसच्या विचारसरणीमुळे घडलंय, हे मनुवाद्यांच्या विचारसरणीमुळे घडलंय. संतापजनक आहे राव. पोरग रडत आहे, भयभीत झालंय. हा त्याला मी विचारलं तर तो म्हणतो पोलीस स्टेशन मध्ये मला डोळे वटारले. एवढा माज. आणि आमचे पोरं असते त्या पोलिसांनी काय केलं असतं? डोळे वटारले पोलीस स्टेशन मध्ये. पोलिसांच्या बळाशिवाय हे झालेलं नाही. काही तासात जर आरोपी अटक झाले नाहीत आणि मोका लागला नाही तर महाराष्ट्रातलं निळं वादळ बुलढाण्यात आल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून मी या ठिकाणी देतोय. आणि रोहनला न्याय देण्यासाठी आम्ही हा लढा तीव्र करणार आहेत, कुणालाही सोडणार नाहीत. जामीन का झाली? डीवायएसपी ची चौकशी झाली पाहिजे, ठाणेदारची चौकशी झाली पाहिजे, या आरोपीला कोण एवढ्या वर्ष पाठीशी घालत होता त्याची चौकशी झाली पाहिजे, आणि आमदाराच्या संबंधाने कसं काय हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
यानंतर पॅन्थर दीपक केदार यांनी डीवायएसपीला निवेदन देऊन पोलीस यंत्रणेला चांगलेच झापले.
जिहादी म्हणतोय का खामगावच्या मुस्लिम जिहादी आहेत? साहेब, हे चुकीचं झालंय. त्याच्यासोबत आमचं जर एखाद्या दलिताचा अकाउंट असताना भीमा कोरेगावची पोस्ट पडली असती तर किती वेळात उचलून टाकला असता? हा त्याच्या पोस्टवरती रोज सामाजिक सलोखा बिघडण असं करतोय.
अरे हे दादांना मागे घे ना.
अहो त्याला न करून त्याला त्याचा फोटो काढलेत लिंगाचे, गाया घातल्या त्याच्या अंगावर.
अमोल, थोडं मागे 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 प्लीज.
पोरगा भयभीत झाला, त्याला पोलीस संरक्षण नाही. कुणाचं बळ आहे तुमच्या? दबाव आहे का आमदाराचा? त्या पुंडकरचा दबाव आहे का? सांगा आम्हाला, आम्ही आहे तिथं तयार. कसं संरक्षण करायचं सांगा साहेब. रात्री चाललेल्या पोराला उचलून अपहरण करून मारलंय. तुमची गाडी नसती आली तर मेला असता तो.
सिद्धांत भाई,
हो मेला असता, पण याला ही पैदाईस का उभा राहती? ही पैदाईस का उभा राहते साहेब मला सांगा.
करे.
याचे संघटन हिंदू प्रतिष्ठान कसं काय चालतंय? काय त्याचं सामाजिक कार्य हिंदू प्रतिष्ठानचं? गोरक्षक झाला म्हणून मारहाणीचा सुप्रीम कोर्टाचा जजमेंट मी तुम्हाला पाठवतो. त्यांना अधिकार नाही. किती दिवस सहन करायचा आम्ही? मोका लावा. अहो मधी होता, मग तो शहरात होता का? तडीपार का नाही? त्या वेणीला आमच्या पोरांनी झेंडा लावला वेणीला, तर त्याला तडीपार केलं साहेब, तडीपार केलं त्या भीम सैनिकाला. तीनशे तीनशे सात आहे का त्याच्यावर, वेणीच्या ह्याच्यावर? त्याला तडीपार आणि एमपीडी वाल्याला शहरात जागा.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती
या लक्षात ठेवा,
अरे कोण आहे दोन?
है.
पुलिस को आगे करती है.
भयंकर भयंकर झालेलं आहे साहेब. कायदा व सुव्यवस्था आणि पोलिसावरला विश्वास उडाला ना तर काही व्हायचं नाही साहेब.
सिद्धार्थ,
मला सांगा, या लेकरांनी जगायचं कुणाच्या भरोश्यावर? तुमच्याशिवाय पर्याय?
यांना मागे घे.
मग तो कसा काय मोकाट फिरतो?
अरे या जातीवादी जळाचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय.
ए थांब रे, मागणी आहे आरोपीवर मोका लावा, सुट्टी देऊ नका. त्यानंतर त्याच्या घरावर बुलडोजर चालवा. त्यांनी काय कृत्य केलं? अरे व्हिडिओ काढायचा अर्थ तुम्हाला व्हायरल करायचंय, भयभीत करायचंय.
मोहन भाऊ.
निवडणूक आहेत म्हणून तुम्ही आमचा वापर अजेंडासाठी करणार. आमदार ते भेटायला गेल ना तो तुमचा रोल नाही, पण ही पद्धत नाही हो. मानवता आहे, मानवता जिवंत आहे साहेब. आज त्या बाप लेकराला बाप नाही, त्यांनी काम नाही केलं तर आई जगणार नाही.
करे.
आणि त्याला भोंगळं करून मारलंय, नाकाचं हाड मोडलंय.
सेंट्रल लेवल आलं माझं.
आजही त्याला तुमच्या पोलीस स्टेशनला तो कोणतरी एक आरोपी डोळे वाटारून गेला, सीसीटीव्ही काढा. त्यांनी मला सांगितलं सोडू नका, एकालाही सोडू नका. याचा मास्टर माइंड असल्याशिवाय हे झालं नाही. त्याचे व्हीडीआर सीडीआर चेक करा, त्याला कोण पैसा पुरवतोय, त्याला कोण ताकद देतोय, या सगळ्याची त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये युएपीए ऍक्ट सुद्धा लावा. का तो दलित आणि आदिवासींसाठीच आहे का मुस्लिमांसाठीच आहे का? युएपीए ऍक्ट लावा, राहू दे पाणी. आणि पीडितांना पोलीस संरक्षण द्या. ते भयभीत झाले. आणि त्याच्यात हिंदू प्रतिष्ठान नावाचं संघटन आहे, ते बंद करा. हिंदू राष्ट्र काय आहे ते सगळ्या वेगवेगळ्या नावांनी काढून दहशत पसरवायचं काम झालंय. पहलगामला काय विचारला? धर्म. इथं सुद्धा धर्म विचारला. हे आतंकवादी घोषित करा, यांना शिक्का मारा आतंकवाद्याचा. त्याशिवाय हे महाराष्ट्रात फिरणं बंद होईल.
आणि कार्यालय जप्त करा. काय डॉक्युमेंट आहे त्याच्याकडं, कोणती विचारधारा आहे, कोण पुरवतोय त्याला रसद, बँक खाते खोला. वेगवेगळे भडकाऊ लोक इथं आणायचे खामगावला, तुमचीच परमिशन घ्यायची, रॅल्या काढायच्या. मी पूर्ण अकाउंट वॉच केलं तर आश्चर्य वाटलं की तुम्ही गप्प काय.
Happy birthday, happy birthday, and the sun.